नमस्कार, मी राजश्री मुंडे आणि तुम्ही पाहत आहात Something New With Rajashri. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण घेऊन आलो आहोत. हे भाषण व्यवस्थित प्रकारे पाठ करा व तुमच्या शाळेमध्ये सादर करा. निश्चितच भाषणाच्या स्पर्धेमध्ये तुमचाच नंबर येईल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. आदरणीय व्यासपीठ, पूजनीय गुरुजनवर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या तमाम देशबांधवांनो, आज 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. आजच्या दिवशी प्रत्येक भारतीयाचे मन अभिमानाने भरून येते आणि डोळ्यांसमोर उभा राहतो तो डौलाने फडकणारा आपला तिरंगा. मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्यासाठी आनंदाचा उत्सव आहे, पण हा दिवस पाहण्यासाठी आपल्या देशाने खूप मोठा संघर्ष केला आहे. कित्येक वर्ष आपण गुलामगिरीच्या काळोखात होतो. कोणाचे घर उद्ध्वस्त झाले तर कोणी ऐन तारुण्यात हसत हसत फासावर चढले. या सर्वांनी फक्त एकच स्वप्न पाहिले होते, स्वतंत्र भारताचे. त्यांच्या त्या बलिदानाचा सन्मान करण्याचा आणि त्यांच्या स्वप्नातील भारत घडवण्याचा आजचा हा पवित्र दिवस. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो, पण ते फक्त शारीरिक स्वातंत्र्य होतं. आपल्याला वैचारिक स्वातंत्र्य अजून मिळायचे होते, कारण त्या काळात आपला देश इंग्रजांनी तयार केलेल्या नियमानुसारच चालत होता, ज्याला स्वतःची अशी कोणतीही निश्चित दिशा नव्हती. जरा कल्पना करा, एका अथांग समुद्रात एक जहाज भरकटलं आहे. त्याला इंजिन आहे, पण दिशा दाखवायला होका यंत्र नाही. अशा वेळी त्या जहाजाचं काय होईल? ते भरकटत जाईल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला भारत देश सुद्धा त्या जहाजासारखाच होता. त्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम ज्या होकायंत्रानं केलं ते म्हणजे आपलं भारतीय संविधान. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. त्यांनी आपल्याला असं संविधान दिलं ज्याने गरीब, श्रीमंत, जात, धर्म या सगळ्या भिंती पाडून टाकल्या आणि प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा समान अधिकार दिला. मित्रांनो, संविधानाने जसे आपल्याला हक्क दिले आहेत तसे काही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या सुद्धा दिल्या आहेत. आज आपला देश स्वतंत्र असूनही भ्रष्टाचाराच्या वाळवीने पोखरला जात आहे. प्लास्टिकचा झेंडा विकत घेणे म्हणजे देशप्रेम नाही, तर तो झेंडा जमिनीवर पडू न देणे आणि आपला देश स्वच्छ ठेवणे हे खरे देशप्रेम आहे.
चला, आज या मैदानावरून फक्त आठवणी घेऊन न जाता एक जबाबदारी घेऊन जाऊया. हा देश कोण्या एका नेत्याचा नाही, हा देश आपला आहे आणि तो घडवणं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टला एकदा नक्की भेट द्या. आणि हो, तुम्हालाही भारतीय असल्याचा अभिमान वाटत असेल तर कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा.